उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संदीपजी सावंत यांनी या परशुराम घाटातल्या खचलेल्या रस्त्याची पाहणी केली असता त्यांना आढळ असे दिसले की प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष आहे आणि हे घाट खचलेले त्यांना काही प्रसारमाध्यमांनी त्यांना सांगितलं, त्यानंतर ग्रामस्थांनी सांगितलं, त्यानंतर त्यांनी स्वतः तिथे येऊन त्यांनी त्याची पाहणी केली, कार्यकर्त्यांना घेऊन तिथे ग्रामस्थांना घेऊन त्याची पाहणी केली आणि ताबडतोब त्याच दिवशी तिथे सत्यनारायण घालण्याची ठरवलं. सत्यनारायण महापूजा घातली, ग्रामस्थांना घेऊन तिथे त्यांनी ताबडतोब त्याच रात्री तिथे सत्यनारायण पूजा घातली, जेणेकरून प्रशासनाला जाग यावी.
करायला सांगितलं ते पूर्णपणे धोकादायक आहे. देवस्थान परशुरामांचं मंदिर धोकादायक आहे. खालची वाडी जर हे डोंगर खचला तर अख्खी वाडीच्या वाडल्या गाडल्या गाडल्या जाऊ शकते.
पूजा पूजा घातली, किती कार्यकर्ते इथं आलेत, काय काय संदेश देत आहे?
गाव आहे.
जवळजवळ पन्नास एक कार्यकर्ते, कोणाला माहिती नव्हतं, पण पन्नास एक कार्यकर्ते या ठिकाणी आम्ही हजर आहोत.
आता शं
बोला.
या ठिकाणी लवकरात लवकर यांच्यावरती हे जे काय जे तात्काळ तांबड नवीन काम झालं पाहिजे, हा नवीन रस्ता झाला पाहिजे, थातूर मातूर काय झालं नाही पाहिजे. नवीन आला नवीन आला कॉन्ट्रॅक्टरला काम देऊन यांना यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे. यांना बक्षीस नव्हे, यांनी इथं काही करायचं नाही, नवीन द्यायचं, हे बक्षीस होता कामा नये.
सुद्धा काय
यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि हे लोक जेलमध्ये गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
धन्यवाद.
जरा यांचा एक बाईट घ्या.
बोला बोला दादा, काय माझी सरपंच काय समस्या आहे?
माजी सरपंच, सांग, नाव सांगा.
समस्या म्हणजे आता मी पेढ्याचा माजी सरपंच संतोष चोपडे.
काय नाव तुमचं? हां बोला.
आज अक्षरशः पेढे हा जीव मुठीत घेऊन जगतोय, कारण गेली आता ही खाली ब- ब- ह्या डोंगर प- खाली पायथ्याला आज जवळजवळ दोन हजाराची वस्ती आहे.
कुंभारवाडी पायथ्याला.
आज आपले प्रांत सांगा किंवा ग्रामसेवक वगैरे आम्हाला इकडे नोटिसा देतात. तुम्ही सांगा, स्थलांतर करायला सांगता, ही इथली पूर्वज जी लोक आहेत स्थलांतर होण्यासाठी काहीतरी तुम्ही त्याचे नियोजन केलंय का? आज रस्त्याची तर अशी अवस्था आहे, आता सगळ्यांनी यांनी सांगितलंय की रस्त्याची अवस्था काय, कारण आम्हाला रात्रंदिवस झोप लागत नाही, कारण हे कधी डोंगर खाली येऊ शकतो. आता तुम्ही हे टप्पे बघत आहे, इथले चार टप्पे तर खाली गेलेत मोरेवाडचे. मागच्या वेळी कुंभारवाडी अक्षरशः ते आता सांगितल्याप्रमाणे मनुष्य म्हणजे किती त्यावेळी
संदीपभाई, नेमकं काय विषय आहे, कशाला कसा का निर्माण होतो धोका आहे ना इथं?
काम
बोला बोला बोला.
म्हणजे
काम एकदम बोगस, आज सगळं काम बोगस आहे. हे इथं सगळं टक्केवारी घेण्याचं काम सगळं चाललेलं आहे आणि आम्हाला सगळं दोन्ही गावाला भीतीच्या वातावरणात आज आम्हाला जगावं लागतंय.
काय म्हणजे धोका काय निर्माण झाला, कशी?
धोका म्हणजे कसा, हा जो घाट घाटामध्ये जे काम बन काम केलं ते त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित केलं नाही. सगळ्यात व्यवस्थित जर का ग्रामस्थांना व्यवस्थित घेऊन, हा गाव भली मोठं गाव आहे ना, दोन
म्हणजे घाटाच्या खाली गाव आहे.
खाली पेढे गाव आहे, वरती
हे
हजारची वस्ती, मोठं
डोंगरावर परशुराम गाव
गाव आहे.
गाव आहे, चार मृत्यू झालेले आहेत इथे खाली.
आहे.
वरती सुद्धा दरड कधी येईल आणि वरची दरड आली की डायरेक्ट खाली जाऊ शकते. इतकी दयनीय अवस्था आणि हे खचत जातंय. हे जायला खाली वेळ वेळ नाही लागणार आहे. हे झाल्यानंतर रडत बसण्यापेक्षा आम्ही सत्यनारायण महाराजाला पण कृपा केलेली आहे की यांना बाबा शासन आहे, शासनाला जाग येऊन दे आणि लवकरात लवकर हे लेख जे बोगस काम केलं हे एकाच ठिकाणी होत नाहीये. ह्याच्या अगोदर इथे झालंय, त्याच्या खाली झालेलं आहे, सगळ्याच ठिकाणी.
आज ब्रिज सुद्धा एवढा मोठा ब्रिज खर्च करून सुद्धा हा गोरगरिबांच्या खिशातलाच पैसा आहे, गोरगरिबांच्या खिशातला पैसा आहे जो आपल्याला आपण इन्कम टॅक्सच्या माध्यमातून, घरपट्टीच्या माध्यमातून या सगळा जो टॅक्स भरतो तो टॅक्सचाच पैसा हा लुबाडला गेला आहे आणि त्याच्यामुळे क्वालिटीचं काम झालं नाही आणि मोखांड मोखांड फिरतायत हे लोक, त्याला काही कोण करू शकत नाही. आणि म्हणून जो धाक असतो, कायदा काय असतो, आणि म्हणून सांगितलंय ब्रिटिशांवरती विश्वास होता, आज ह्यांच्यावरती कामावरती विश्वास कोणाचा राहिला नाही. आणि ज्यांना ज्यांना पुनर्वसन कोणाला करायचं असेल तर शासनाने ज्या पद्धतीनं तर डबल द्यायला पाहिजे, डबल. आता दिलं नाही चौपट हे दिलं नाही त्याच्यापेक्षा, कारण फार बेकार कंडिशन आहे, रात्रंदिवस राहू शकत नाही. त्याच्यामुळे जी एकवीस गुरु आहेत त्यांच्या कोणाची असतील, कोणाची मागणी असेल, कारण जीवाला झोप लागत नाही इतकी रात्रंदिवसा लोकांच्या सर्वसामान्यांच्या फार मोठ्या तक्रारी आहेत. हे कधीही उठून खाली येईल. हा परशुराम घाट म्हणजे जे पहिलं होतं ते बरं होतं, त्याच्यापेक्षा फार मोठं दुखणं करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून मायबाप सरकारला सगळ्यांनाच म्हणजे कोणाला राग बीग काय येऊ दे नको, ह्याच्यावर चांगला निर्णय व्यवस्थित निर्णय काढावा. आणि हा कोकणचा जो एवढ्या वर्षाचा एवढ्या वर्षाचा जो काय कोकणाला रस्ता पाहिजे, बघा तिकडनं एक बाजू ठेवले काय अवस्था आहे, राज रोज टू व्हीलरवाले पडतायत, काही चिंता नाही. ओके, जय हिंद.
ठेवलं बाई एक बाय करू बाई.